हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघूयात बिग बॉसचे रिव्ह्यूज. जसं की ह्या आठवड्याचा विकेंडचा वॉर्मिंग भाऊचा धक्का कसा वाटला तुम्हाला? काय वाटलं? भाऊ जे बोलले ते तुमच्या मनात होतं का? भाऊ जे बोलले ते खरं बोललेत ना? म्हणजे काय गेम खेळताय, काय गेम खेळताय यार हे लोक. निकी आणि अभिजित वर्सेस पूर्ण घर हे पूर्ण आठवडाभर आपणही बघत होतो आणि भाऊंनी नेमकं तेच सांगितलं. बिग बॉस हा इंडिव्हिज्युअल खेळण्याचा गेम आहे. हे जे ग्रुप चालू आहे यांचे, A team, B team, A team तर जवळजवळ संपलीच आहे, पण बी टीम वाले काय करतायत? फक्त निकी, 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 निकी. आर्या, आर्याचा मागच्या आठवड्यात जेव्हा भाऊंनी सांगितलं की आर्या एक अशी व्यक्ती आहे जी इंडिव्हिज्युअल गेम खेळते आणि जी फक्त निकीच्या विरोधात आवाज उठवू शकते, जी निकीच्या अपोजिट उभी राहू शकते. एवढं ऐकल्याच्या नंतर काय करते आर्या? फक्त अरबाज, अरबाज, अरबाज. अरबाज सोबत हिची जोडी काय जमली? ही काय प्रेमाचे नाटकं करायला लागली आणि काय हिच्या डोक्यात खूळ घुसलंय की निक्की चिडेल? अगं, निक्कीच्या कशाला नादाला लागतेस? अगं, ती निक्की बाहेर भरपूर मुलं बघून आलीये अरबाज सारखे, ओके? तिला काही फरक नाही पडत. आणि तो अरबाज, तो कोणता रिअल प्रेम करतो तिच्यावर? आणि त्याची कोणती फ्रेंडशिप रिअल आहे आणि त्याचं कोणतं लव्ह रिअल आहे? मागच्या विकेंडला त्याने सांगितलं की मी कमिटेड आहे. त्याला एवढी अक्कल नाहीये की तो जर का बाहेर कमिटेड आहे तर तो घरात काय करतोय? आणि जी व्यक्ती बाहेर बसलीये, जिच्याशी तो कमिटेड आहे, त्या व्यक्तीचा कधी विचार सुद्धा करतोय का तो? एवढा बिंडोक अरबाज, तो कमिटेड असल्याचं सांगून सुद्धा वर्षाताई, अंकिता, पूर्णची पूर्ण बी टीम त्याचा अपोज न करता त्याला हेल्प करताय तुम्ही लोक, त्याचा सपोर्ट करताय तुम्ही लोक. डोके फिरलेत तुमचे? कळत नाहीये तुम्हाला की तुम्ही काय करताय ते? यांच्या डोक्यात फक्त निकी बसली की निकी आपल्या अपोजिट आहे म्हणून अरबाज चुकीचा असला तरी पण आपण अरबाजला सपोर्ट करू का? फक्त निक्की भोवतीच गेम फिरतोय. काय चुकीचं बोलले रितेश भाऊ? आणि बिचारा तो अभिजित, अभिजित सावंत एवढा स्ट्रॉंग प्लेअर जो मनापासून ग्रुप बी ला फ्रेंड्स मानतो, काय मिळतंय त्याला ग्रुप बी ला सपोर्ट करून आणि त्यांच्याशी फ्रेंडशिप करून? मुळात ग्रुप बी त्याच्या फ्रेंडशिपच्या लायकीचाच नाहीये.
मागच्या वेळेस पण जेव्हा भाऊंनी त्याला चक्रव्यूह रूम मध्ये व्हिडिओ दाखवला तेव्हा पण त्याला काय काय बोलत होते, त्याच्या सोबत बसून त्याच्याशी फ्रेंडशिपचं नाटक करून त्याच्याच अपोजिट बोलायचं. आणि जरी त्याची निक्की सोबत जोडी बांधली गेली, ती त्याने तर चूज नव्हती ना केली, ती बिग बॉसने दिली होती जोडी त्याला. तर तुमची एवढीच फ्रेंडशिप होती, तुम्हाला जर एवढाच चांगला मित्र तो मानतो तर तुम्ही पण त्याला सपोर्ट करायला पाहिजे ना. त्याच्या अपोजिट का झाले? निकी चांगली वागत नाही म्हणून अभिजित पण तुमचा दुश्मन बनला. आणि अंकिता काय करते? अंकिताला हे कळून चुकलंय की अभिजित एक स्ट्रॉंग प्लेअर आहे. मग अंकिताने त्याला स्ट्रॉंग प्लेअर आहे तर त्याला ठीक आहे ना, एक कॉम्पिटिटर मानायचं ना. प्रत्येक गोष्टीत काय आहे, अभिजित चुकीचा आहे, अभिजित तिला होला हो करतो, अभिजित निकीचा ऐकतो, अभिजित असा, अभिजित तसा, नेहमी मतलब की अंकिताचा गेम कुठे दिसतोय? काय करते अंकिता? अंकिता काहीच करत नाहीये. अंकिता फक्त अभिजित असा, अभिजित तसा, निक्की अशी, निक्की तशी. स्वतःचा गेम कुठे आहे? मुळात बी ग्रुपला कळतच नाहीये की काय गेम खेळावा, कसा गेम खेळावा. यांना फक्त एक मुद्दा कोणी पकडला, जसं की निकी, निकी अशी आहे, निकी तशी आहे, मग वर्षाताई पण तेच बोलणार, पॅडी दादा, घनश्याम, परत आर्या, अरबाज सगळे निकीच्या मागे पडलेत. आणि हो, अभिजित सावंत जरी निकी सोबत जोडीमध्ये बांधला गेला असला किंवा त्याच्यावर हे चुकीचे आरोप लागत असले की तो निकीच ऐकतो, तो तिच्या होला हो करतो, तो तिला जॅकेट देतोय, तो असं करतोय, तो तसं करतोय. अरे तुमच्यामध्ये माणुसकी आहे की नाहीये? ठीक आहे, तिला थंडी वाजत होती म्हणून दिलं त्याने जॅकेट, पण डीपी आणि अंकिताचे काय म्हणजे घाणेरडे विचार, काय तर ते स्माईल त्यांची. आणि तो जरी निकी सोबत बांधला गेला असला तरी तो निकी सारखा वागला नाही. जेव्हा त्याला वाटलं की टास्क मध्ये निकी चूक करते तेव्हा त्याने तो बेल्ट काढून फेकला होता, कारण की अभिजितचे स्वतःचे असे ठाम मत आहेत. तो जरी तुमच्यासारखा Gappa Gosti किंवा चुगल्या जाड्या करत नसला तरी जेव्हा वेळ येते तेव्हा तो त्याचे डिसिजन्स मानतो आणि त्या डिसिजन्सला लोकांसमोर मांडतो. हे तुम्हाला कळत नाहीये. जेव्हा अरबाजने घरात तोडफोड केली, अरबाजने घरात चेअर फेकली, अरबाज जोरजोरात ओरडायला लागला, ते त्या सगळ्या घरातल्यांना वाईट वाटलं. सगळे त्याला सावरायला गेले तिथे, सगळे पूर्णची पूर्ण बी टीम गेली, त्याची बाजू घेऊन निक्कीला बोलायला लागले. पण जेव्हा अरबाज अभिजितला बोलत होता की मला जेलसी होते, तू हिच्याशी बोलतोय, जेव्हा अभिजित त्याला ठामपणे सांगत होता की बाबा असं नको बोलूस, माझं लग्न झालेलं आहे, तेव्हा अभिजितची साईड घ्यावीशी कोणाला वाटली नाही. तेव्हा कोणाला वाटलं नाही की इथे काही चुकीचं होत नाहीये. काय चुकीचं वागतोय अभिजित? एवढंच की त्याने निकीशी फ्रेंडशिप केली आहे म्हणून तुम्ही लोक त्याच्यावर असे आळ आणतायत की तुम्हाला हे सुद्धा कळत नाहीये की एखाद्या माणसाचं लग्न झालेलं आहे, त्याची बायको बाहेरून बघत असेल, त्याची फॅमिली, त्याची मुलं बघत असतील, हे पण तुम्हाला कळत नाहीये. तुम्हाला फक्त कमेंट्स पास करायचे, तुम्हाला तुमचा टाइमपास करायचा आहे. आणि तो अरबाज कितीही चुकीचा वागला, म्हणजे की मागच्या आठवड्यापर्यंत तो अरबाज तुम्हाला चुकीचा दिसत होता का? कारण की तो निकीचा फ्रेंड होता. आता अरबाज चुकीचा वागला तरी पण पूर्ण घर त्याचा सपोर्ट करतोय का? कारण की तो निकीच्या अपोजिट बोलतोय. हे चुकीचं नाहीये? बरोबर बोलले रितेश भाऊ. बी टीमने काय बरोबर, दुश्मन का दुश्मन दोस्त होता है. निकी त्यांची दुश्मन आणि अरबाजने फक्त प्रिटेंड केलं की तो निकीच्या अपोजिट आहे. मुळात निकी अरबाजला भाव देत नाहीये, म्हणून हा वारंवार इतकी तोडफोड करतोय, then तिच्याजवळ जातोय, तिला हग करतोय, तिला सॉरी बोलतोय. हे का नाही बघत आहे बी टीम? आणि तो वैभव बिचारा, वैभव सुरुवातीपासून आतापर्यंत त्याची फ्रेंडशिप मानत आलाय अरबाजशी. इव्हन त्याला नाव पण दिलं गेलंय की अरबाज 2. आता पण जेव्हा टास्क झाला तेव्हा पण अरबाज त्याला बोलला की तू खेचणार नाही, मी खेचणार नाही, काय काय त्याला सांगत होता की मी असं करेल गेममध्ये, मी तसं करेल टास्कमध्ये. मुळात अरबाज घाबरतो गेम खेळायला. अरबाजचा इंडिव्हिज्युअल असा गेमच नाहीये आतापर्यंत. सुरुवातीपासून अरबाज दिसतोय फक्त निकीमुळे. अरबाज इंडिव्हिज्युअल गेम खेळूच शकत नाही. आणि राहिली गोष्ट वैभवची, तर वैभव आत्ताही अरबाजचीच साथ देतोय. आणि वैभव जर इंडिव्हिज्युअल गेम खेळेल ना तेव्हा त्याची पर्सनॅलिटी खुलून निघेल. आणि डीपी दादा, डीपी दादाबद्दल तर कायच बोलायचं. डीपी दादाबद्दल तर रितेश भाऊंनी डीपी दादांच्याच तोंडून बोलवून घेतलं की डीपी दादा गद्दार आहेत का?
डीपी दादा आता अंकिताच्या नजरेत चांगलं बनण्यासाठी सांगतोय की अंकिताचा गेम खुलून निघावा म्हणून मी घनश्यामला असं सांगितलं. डीपी दादा, मुळात हे सांगा ना की तुम्ही अंकिताला घाबरतात, तुम्हाला तुमची फ्रेंडशिप निभवायची आहे. तुम्ही आणि अंकिता दोघं फक्त एवढा विचार करताय की नाही, आपण दोघं आपापसात लढलो तर बाहेरचे लोक काय विचार करतील, आपले फॅन्स काय विचार करतील, पूर्ण महाराष्ट्र काय विचार करेल. अरे पण डीपी दादा, जर आतमध्ये गेलाय तर तुमचा गेम दाखवाल की नाही दाखवाल? आणि अंकिता तू पण काय करताय तुम्ही दोघं? भिडत का नाहीये एकमेकांशी? कुठल्या गोष्टीची एवढी चिंता आहे तुम्हाला? आणि जर एवढीच चिंता होती की बाहेर कसं दिसेल हे ते ते ते, तर कशालाच गेलात तुम्ही? जायचं नव्हतं ना बिग बॉस मध्ये, कशाला गेलात विनाकारण बोर करायला? अंकिता, अंकिता, डीपी सगळे बोरिंग कंटेस्टंट, फक्त बोर करतायत, बाकी काहीच नाही करत आहे. अंकिता जेव्हा बघावं तेव्हा फक्त बसलेली असते आणि एखादा मुद्दा आला की दोन शब्द बोलून लगेच बसली. फक्त हिला दुसऱ्यांच्या चुका काढायचे, बाकी हिला काहीच करायचं नाहीये. सूरज कुठेतरी चांगला खेळण्याचा प्रयत्न करतोय, त्याला पण हे लोक कन्फ्युज करतात, त्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. सूरज असं नाही असं, असं नाही असं, आणि तो बेचारा काय करणार ना, तो पण यांच्याच गोष्टींमध्ये येतो. घनश्याम बिचारा, त्याच्याबद्दल तर कायच बोलणार ना आपण. एकंदरीत म्हणजे की यांना फक्त गेममध्ये निकी दिसते. अरे तुम्ही निकीला, तुम्ही लोक वरती आणताय निकीला तुमच्यामुळे, कारण की तुमच्याकडे दुसरा मुद्दाच नाहीये. तुम्ही फक्त निकी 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 करताय. ऑब्व्हियसली पूर्ण महाराष्ट्राला निक्कीच दिसते फक्त, आणि ते पण त्याला कारणीभूत फक्त ही बी टीम आहे, फक्त बी टीम. सगळे बोर करताय, बाकी काहीच करत नाहीये. अरे इंडिव्हिज्युअली खेळा ना यार, भिडा ना एक दुसऱ्यांशी. काय करताय तुम्ही लोक? काय बोलायचं या लोकांबद्दल? ठीक आहे गाईज, एवढं बोलून संपवते. आणि प्लीज तुम्हाला काय वाटतंय ते सांगा कमेंट बॉक्समध्ये.